नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या वेळेमध्ये आपल्यासोबत सत्यभामा अनुराध मुंद्रे हे कुटुंब आहे. यांना 14 वर्षांतर जुळे अपत्य झालेले आहेत, एक मुलगा एक मुलगी. चला तर आपण त्यांची चर्चा करूया. दादा, आपण नाव पत्ता सांगा.
सत्यभामा अनुराध उमरे.
अच्छा. आणि पत्ता?
पत्ता राहणार आम्ही नाथनगर, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
कसं वाटतं तुम्हाला 14 वर्षांत तुम्ही बाबा झालात, कसं वाटलं तुम्हाला?
खूप आनंद होत आहे.
आणि आधी कसं होतं?
आधी लोकांचे बोलणे ऐकावं लागायचे की मुलं नाही म्हणून.
बरोबर, दुःखी जीवन होतं, त्रास होता.
खूप त्रास, हा, दुःखी जीवन होतं, त्रास होता.
आता आज कसं आनंद आहे?
हा, खूप आनंद आहे.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय, 14 वर्ष तुम्ही आई झालात, जुळे अपत्य झाले तुम्हाला?
खूप आनंद झालाय मला की सगळ्या लोकांना वाटायचं की तुमच्या प्रॉपर्टीचं काय करायचं, तुम्हाला मूल बाळच जर नाही तर मग त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा काहीतरी. मग आम्ही शिंदे सरांकडे आलो, प्रयत्न केला, आम्हाला यश आलं.
बरोबर.
इथली माहिती कशी भेटली तुम्हाला?
खूप
छान.
माहिती कोणी दिली आहे?
चांगले आहे. हा, आमच्या नातेवाईकांनी दिली.
नाहीतर
हा, त्यांनी सांगितलं की इथं जा आणि इथले डॉक्टर चांगले आहेत, मार्गदर्शन देते आणि खूप रिझल्ट आहे म्हणजे.
त्याच्या अगोदर दाखवलेले तुम्ही
ताई, तिथे
हा, दाखवलं होतं जालन्याला वगैरे.
खूप जणांकडे. किती
हा,
बऱ्याच ठिकाणी.
वर्ष झाली तुम्हाला?
14 वर्ष झालं.
14 वर्षापासून प्रयत्न चालू आहे.
हो.
आखरी आलाच तुम्हाला एकदा प्रयत्न.
ताई, आधी तिथं कसं होतं तुम्हाला, ज्यावेळेस तुम्हाला आई नव्हतं, तुम्ही बाळ नव्हतं, त्यावेळेस कसं वाटत होतं?
फार दुःखी वाटायचं, मन शांत वाटतच नव्हतं, काही त्रास, कोणी पण बोलायचं काही बी.
बरोबर आहे, टोमणे मारतात लोक.
हो, त्याच्यामुळे मग आता फ्रेश वाटतंय.
आता कसं वाटतंय, पूर्ण आनंद आहे घरामध्ये?
हा, आनंद वाटतंय आता.
<laughs> जुळे झालेत, एक मुलगा एक मुलगी.
हो हो.
मॅडम, तुम्ही कसं?
14 वर्षानंतर त्यांना 2 मुलं झालेले आहे. याच्या अगोदर त्यांनी भरपूर जणांना दाखवले, पण त्यांना कुठं यश आणि गुण आलं नव्हतं. त्यांनी प्रत्येक डॉक्टरकडे जायचे, त्यांना एवढं सांगायचं नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे, ठीक आहे. पण ज्यावेळेस सरांना हे भेटले, योगेश शिंदे सरांना, आणि ट्रीटमेंट घेण्यास सुरुवात केली, त्यामध्ये त्यांना सरांना स्कॅनमध्ये असे आढळून आले की तिचे जे स्त्रीबीज अंडे असतात ते खूपच लो क्वालिटीचे होतात. त्याला ओव्हरीज लो थिंकिंग असल्यामुळं हा प्रॉब्लेम तिला येत होता आणि सरांनी त्यावर योग्य ती ट्रीटमेंट देऊन आज यांना 14 वर्षांचा आई वडील वगैरे बनवलेला आहे. त्यांना थायरॉइडचाही प्रॉब्लेम्स होता या गोष्टीमध्ये आणि आज ते एकदम ओके आणि व्यवस्थित आहे.
शेवटी सरांच्या
हा, खूप खूप आभार सरांचे, खूप आभार.
ठीक आहे. शेवटी मित्रांनो, मी अँड मम्मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा येतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.